ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि शंभर टक्के हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड एस आय पी योजना, मजुरीवर तब्बल शंभर टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क त्र्याण्णव बहात्तर एक वीस चव्वेचाळीस. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या एकविसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये माजी कृषी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी म्हटलंय की शेतकऱ्यांनी उत्पादित केलेल्या मालाला चांगला बाजारभाव मिळावा, व्यापाऱ्यांना आधुनिक सुविधा उपलब्ध व्हाव्यात, यासाठी समितीनं केलेली कामंही उल्लेखनीय आहेत. जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवत राज्यातही संगमनेर समितीनं अग्रगण्य स्थान मिळवल्याचा गौरव त्यांनी व्यक्त केला. तर या सभेसाठी अध्यक्षस्थानी सभापती शंकर पाटील खेमनर हे उपस्थित होते. तर व्यासपीठावरती माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, आमदार सत्यजित तांबे, बाजीराव पाटील खेमनर, ॲडव्होकेट माधवराव कानवडे, सौ दुर्गाताई तांबे, पांडुरंग पाटील घुले, लक्ष्मणराव कुटे, सुधाकर जोशी, संपतराव डोंगरे, रामहरी कातोरे, इंद्रजित भाऊ थोरात, रणजितसिंह देशमुख तसेच सुनील कडलक यांच्यासह अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनी शेतकरी हा देशाचा आत्मा असल्याचं म्हटलंय आणि हमीभाव आणि उत्तम सुविधा यांचं महत्त्व मांडलंय. सभापती शंकर पाटील खेमनर यांनी वडगाव पान इथे उभारण्यात येणाऱ्या एक हजार टन क्षमतेच्या गोडाऊनची, आंबी खालसा आणि निमोण इथे शेतमाल विक्रीसाठी घेतलेल्या जागांची माहिती दिली आहे. शेतकऱ्यांना तारणावर कर्ज सुविधा, आधुनिक सॉफ्टवेअरद्वारे बाजारभावाची तात्काळ माहिती आणि अनेक उपक्रम समिती राबवत आहे असं त्यांनी स्पष्ट केलं. तर सभेच्या प्रारंभी सचिव सतीश गुंजाळ यांनी सभेची नोटीस वाचली आहे. तर अनिल घुगे यांनी आभार मानले. शेतकरी, व्यापारी, सेवा सोसायटीचे पदाधिकारी इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आणि आमदार बाळासाहेब थोरात गिनी यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे.
आज संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीची एकविसावी वार्षिक सर्वसाधारण सभा आपणा सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. आत्ताच या ठिकाणी संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव श्री सतीश गुंजाळ यांनी विषयांचं वाचन या ठिकाणी केलेलं आहे. आपणा सर्वांना माहीत आहे की संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समिती ही एकोणीसशे बासष्ट साली स्थापन झाली. महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री आदरणीय कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेब यांनी खरं तर शेतकऱ्यांचा माल हा व्यवस्थितपणे विकला जावा आणि त्याला रास्त असा भाव या ठिकाणी मिळावा म्हणून खरं तर कृषी उत्पन्न बाजार समित्यांची स्थापना यशवंतराव चव्हाण साहेब यांनी केली आणि त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समित्यांचं कामकाज या ठिकाणी सुरू झालेलं आहे. आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळजवळ तीनशेच्या वर कृषी उत्पन्न बाजार समित्या कार्यरत आहेत आणि त्यामध्ये अनेक कृषी उत्पन्न बाजार समित्यांचं कामकाज हे चांगलं चालू आहे आणि निश्चितपणे त्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून शेतकऱ्यांची चांगली अशी सेवा त्या ठिकाणी जो माल मार्केट कमिटीमध्ये येतो त्याचा चांगल्या भावाने विकला जातो आणि त्याची जी किंमत आहे ती शेतकऱ्याला वेळीच त्या ठिकाणी दिली जाते. असं काम या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं केलं जातं. आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीचा तसा जर विचार केला, अगोदर एकोणीसशे बासष्ट सालापासून काम चालू झालं, परंतु खरं काम हे आदरणीय थोरात साहेबांच्या माध्यमातून एकोणीसशे एकोणनव्वद साली ज्यावेळेस सुरू झालं त्यावेळेस आदरणीय कैलासवासी जयंतराव गुंजाळ पाटील हे त्यावेळेस पहिले साहेबांच्या कार्यकाळामध्ये सभापती झाले आणि त्यानंतर सुदामराव आहेर हे सभापती झाले आणि तिथून पुढं खरी चालना आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीला ही मिळालेली आहे. साहेबांच्या नेतृत्वाखाली मला दोन हजार तेरा साली कृषी उत्पन्न बाजार समितीचं काम दोन हजार पंधरा साली काम करण्याची संधी मिळाली आणि त्यानंतर साहेबांच्या माध्यमातून वेगवेगळे कामं त्यामध्ये आपण सुरू केलेले आहेत. आपल्याला सर्वात महत्त्वाचं काम हे कृषी उत्पन्न बाजार समितीने वडगाव पान येथे जवळजवळ सोळा एकर जमीन घेऊन त्या ठिकाणी ती तीन कोटी पासष्ट लाख रुपयाला साहेबांच्या माध्यमातून आपण ती शासनाची जमीन घेतली आणि त्या ठिकाणी आपण बऱ्याच जणांनी बघितलं असेल की वडगाव पान येथे अनेक विकासाचे कामं त्या ठिकाणी चालू आहेत. त्यामध्ये मोठं एक शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे, त्यानंतर दोन मोठ्या शेड त्या ठिकाणी काम त्याचं चालू आहे.
त्या ठिकाणी एक हजार टनाचं गोडाऊन आपण घेतलेलं आहे आणि त्या गोडाऊनमध्ये शेतकऱ्यांचा जो माल त्या ठिकाणी साठवण्याची व्यवस्था आपण करत असतो आणि त्या ठिकाणी जो शेतमाल शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी येतो त्या मालाला त्या ठिकाणी कर्ज कर्जसुद्धा तारण जो माल असतो त्याला कर्ज दिलं जातं. अशी व्यवस्था कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून आपण केलेली आहे. त्या ठिकाणी रोडचं कामसुद्धा जवळजवळ पूर्णत्वाच्या अंतिम टप्प्यामध्ये आहे. अशी वेगवेगळी कामं आपण त्या ठिकाणी केलेली आहेत. तसं.
सत्यजित दादा तांबे साहेब, त्याचप्रमाणे बाजार समितीचे विद्यमान सभापती सन्माननीय शंकरराव पाटील खेमनर साहेब, सर्व सन्माननीय संचालक मंडळ, व्यासपीठावरील सर्व मान्यवर शेतकरी बांधव, आडतदार, व्यापारी, माथाडी व मापाडी तसेच येथे उपस्थित असलेले सन्माननीय सर्व अतिथीगण, सर्व शेतकरी बांधव यांचे सर्वप्रथम मी बाजार समितीच्या वतीने सहर्ष स्वागत करीत आहे. आजच्या सभेचे विषय वाचन आहे. विषय पहिला आहे मागील सभेचा वृत्तांत वाचून कायम करणे. मागील सभा दिनांक तीस आठ दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आली होती. सदर सभा बाजार समितीचे सभापती सन्माननीय शंकरराव पाटील खेमनर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली सभेचे कामकाज सुरू करण्यात आले होते. त्याचप्रमाणे विषय दुसरा आहे सन दोन हजार चोवीस पंचवीस करता कृषी उत्पन्न बाजार समितीचे वार्षिक आर्थिक पत्रकांचे वाचन करून नोंद घेणे. सन दोन हजार चोवीस पंचवीस या वार्षिक अहवाल सालात बाजार समितीचे एकूण उत्पन्न पाच कोटी बेचाळीस लाख सत्याहत्तर हजार पाचशे पंच्याण्णव रुपये असून खर्च तीन कोटी चौऱ्याऐंशी लाख सत्तावीस हजार सहाशे त्र्याण्णव रुपये आहे. त्याचप्रमाणे वाढावा एक कोटी चोपन्न लाख एकोणनव्वद हजार नऊशे एक रुपये झालेला आहे. त्याचप्रमाणे बाजार समिती जो पंप टाकले आहे त्याचे एकूण उत्पन्न पस्तीस लाख पन्नास हजार आठशे चौऱ्याण्णव रुपये असून त्यात निव्वळ नफा सोळा लाख सदतीस हजार तीनशे तेवीस रुपये आहे. विषय तिसरा आहे सन दोन हजार चोवीस पंचवीस अखेरचा लेखापरीक्षण अहवालाची नोंद घेणे. सध्याचा लेखापरीक्षण अहवाल अद्याप पूर्ण झाले नाही, लेखापरीक्षण सध्या चालू आहे. विषय पुढचा आहे सन दोन हजार चोवीस पंचवीसचे कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेरच्या वार्षिक अहवालाचे वाचन करून नोंद घेणे. सन दोन हजार चोवीस पंचवीसचे कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेरचे वार्षिक अहवालाचे वाचन करून सदर सभा नोंद घेत आहे. विषय पाचवा आहे माननीय अध्यक्षांच्या परवानगीने ऐनवेळी येणाऱ्या विषयांचा विचार करणे. माननीय अध्यक्षांच्या परवानगीने ऐनवेळी कोणते विषय आलेले नाही. सदर अहवाल काळात बाजार समितीचे उत्पन्न वाढीसाठी व विकासासाठी बाजार समितीचे सभापती, संचालक मंडळ, अधिकारी, कर्मचारी, माथाडी, मापाडी, आडते, व्यापारी तसेच शेतकरी बांधव व इतर सर्व बाजार घटकांनी सहकार्य केले, त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. पुन्हा एकदा धन्यवाद देतो. जय हिंद, जय भारत.
शिस्तीने ते पुढे नेत आहेत. आपल्या सर्वांचे नेते, राज्याचे माजी महसूल मंत्री थोरात साहेब तसेच व्यासपीठावर उपस्थित आदरणीय बाजीराव पाटील खेमनर, आदरणीय माधवरावजी कानवडे, तसेच आमदार सत्यजित तांबे, लक्ष्मणरावजी कुटे साहेब, दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख, कारखान्याचे व्हाईस चेअरमन पांडुरंग पाटीलजी घुले, सौ दुर्गा तांबे, शांतारामजी कडणे, आपले कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन शंकर पाटील खेमनर, तसेच शेतकी संघाचे चेअरमन संपतरावजी डोंगरे, चंद्रकांत पाटील कडलक, अनिलराव थोरात, सतीश गुंजाळ, खरं तर खूप इंद्रजित खेमनर, खूप मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत. इंद्रजित थोरात, सर्वच उपस्थित मित्रांनो, मन आणि अनेक मान्यवर या ठिकाणी आले, काही मागे पुढे आले असो. तर मी म्हटलं की महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये खऱ्या अर्थाने सहकाराचं एक आदर्श मॉडेल तयार झालं. खरं तर आपल्या सर्वांना त्याचा खूप अभिमान वाटला पाहिजे. एक दुष्काळग्रस्त तालुका, संगमनेर तालुक्याचं वर्णन आपण दुष्काळग्रस्त तालुका, विडी धंद्यावर आपला कारखाना तिथे गुजराण करत होता, तो आज एक वैभवशाली तालुक्यामध्ये रूपांतरित झालेला आहे. ती केवळ आणि केवळ मित्रांनो सहकारामुळे, आणि सहकार उभा राहिला तो केवळ आणि केवळ नेतृत्वामुळे, ते आदरणीय भाऊसाहेब थोरात आणि आदरणीय बाळासाहेबजी थोरात साहेब. इथे मच्छिंद्र पाटील काळे यांनी चांगले विचार मांडले. खरं ते आपल्या सर्वांसाठीच खूप विचार करणारे आहे की शेवटी सहकार असं म्हणतात की एक पवित्र अशी गोष्ट आहे. ते जसं एखादं पवित्र व्रत आपण धारण करतो, घेतला वसा टाकणार नाही, उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. आणि ते तत्व या तालुक्यामध्ये सर्वसामान्य शेतकऱ्यांपासून, सभासदांपासून, इथल्या सर्व संचालकांपासून तर नेतृत्वापर्यंत सर्वांनी आणि कामगार वर्ग, कर्मचारी वर्ग, अधिकारी वर्ग यांनी सर्वांनी ते तत्व त्या ठिकाणी अत्यंत श्रद्धेने या ठिकाणी पाळलेलं आहे आणि म्हणून इथला सहकार अत्यंत उंचावलेला आहे. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती आणि शेतकी संघाचं या ठिकाणी वार्षिक से सभा संपन्न झाली आहे. शेतकी संघ ही आदरणीय भाऊसाहेब थोरातांची एक अत्यंत आवडती संस्था, त्याचबरोबर सोसायटी, कारण सोसायटी हे सहकाराचं शेवटचं युनिट आहे किंवा पहिलं युनिट आहे, त्याच्यावर पुढे सहकार क्रमक्रमाने वाढत जातो. आणि मला आनंद वाटतो की रा-, देशामध्ये सात समित्या नेमलेल्या आहेत, देशामध्ये सात सोसायटीची नाही, महाराष्ट्रामध्ये सात सोसायट्या निवडल्या आहेत, त्यापैकी दोन संगमनेरच्या आहेत. म्हणजे किती मोठं, कारण सोसायट्या राहिल्याच नाही. आम्ही गावोगाव जातो, बऱ्याच ठिकाणी सोसायट्या नामशेष झाल्या, पण त्या संगमनेर तालुक्यामध्ये आजही जिवंत आहेत. त्यामुळे त्या सर्व राजापूर आणि घुलेवाडी या दोन्ही चेअरमनचं आणि त्यांच्या सर्व संचालक मंडळाचं मी अभिनंदन करतो. शेतकी संघापुढे आता नवीन खूप मित्रांनो, पूर्वी अनेक गोष्टी खुला व्यापार आता आलेला आहे, सगळ्या क्षेत्रामध्ये खूप स्पर्धा वाढलेली आहे, तर नवीन आव्हानं आपल्या सगळ्याच सहकारी संस्थांपुढे निर्माण झालेली आहे. पूर्वी एक संरक्षित होतं आपलं, थोडंसं त्याला संरक्षण होतं, कायद्याचं होतं, सरकारचं होतं. आता सरकारने सगळंच खुलं केलेलं आहे. सरकार म्हणतो हे सगळं खुलं आहे, ज्याची काय क्षमता असेल त्यांनी त्या त्या पद्धतीने करावं. ते अर्थात चुकीचं आहे, परंतु कारण शेवटी सहकाराला संरक्षण हे दिलंच पाहिजे असं माझं मत आहे. मी ते तसं आता शंकर पाटील खेमनर यांनी पण काही गोष्टी सांगितल्या. कृषी उत्पन्न बाजार समिती किती महत्त्वाची आहे, शेतकऱ्याला हमी भाव. त्यांनी सांगितलं की शिवारामध्ये आपण माल खरेदी करतो, त्याचं पुढे काही कधी कधी अनिश्चितते असते, अनेक व्यापारी फसवतात. त्यामुळे त्यासाठी आपण सर्वांनी कृषी उत्पन्न बाजाराच्या माध्यमातूनच खरेदी झाली पाहिजे. आता कृषी उत्पन्न बाजार समितीला शिवारात जाऊन खरेदी करणे शक्य आहे का, त्याचाही काही विचार, कारण कधी कधी शेतकऱ्यांना इकडे माल आणायचा नसतो. अशा अनेक गोष्टींचा आपल्याला पुढच्या काळामध्ये विचार करावा लागेल. शेतकरी संघसुद्धा मी सांगितलं की अतिशय उत्तम पद्धतीने दोन्ही संस्था काम करतायत आणि म्हणून या दोन्ही संस्थेचा सगळा अहवाल आपल्यापुढे मांडलेला आहे. मी अधिक न बोलता आपल्या सर्वांच्या वतीने शेतकरी संघाचे चेअरमन संपतराव पाटील, त्याचप्रमाणे त्यांचे व्हाईस चेअरमन श्री संजयजी कडलक यांचं मी मनापासून त्यांच्या सर्व संचालक मंडळाचं, त्यांचे मॅनेजिंग डायरेक्टर सर्वांचं अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष शंकर पाटील खेमनर, व्हाईस चेअरमन गीताराम गायकवाड आणि त्यांचे सर्व संचालक मंडळ स्टाफ यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
संघाची सभा, वार्षिक सभा आपण संपन्न होतो. हा सहासष्टावा वार्षिक अहवाल आहे. सहासष्ट वर्षाची वाटचाल पूर्ण झाली आहे. सहासष्ट वर्षाची वाटचाल ही कमी नाहीये. बाजार समिती आणि शेतकरी संघ या दोन्ही संस्था अशा आहेत की ह्या शेतकऱ्याला मदत करण्याकरता तालुक्यांच्या गावाला उभ्या केल्या गेल्या. बाजार समिती याच्याकरता केली की शेतकऱ्यांनी जो काही माल असेल तो बाजार समितीमध्ये आणावा, तो विकला जावा, त्याकरता व्यापाऱ्याची व्यवस्था, हमालाची व्यवस्था, तोला म्हणजे त्याचं मोजमाप करण्याची व्यवस्था, तिथं तिथं काही तंटा बखेडा झाला तर त्या पद्धतीनं मिटवण्याकरताची व्यवस्था आणि नियंत्रण करणारी आणि त्याचे पैसे परत मिळाले पाहिजे ही व्यवस्था ही माननीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी स्थापन केलेली व्यवस्था आहे. लक्षात ठेवा, बाजार समिती ही की शेतकऱ्याकरता आज महाराष्ट्रात नाही देशात सुद्धा ही ही जी कल्पना आहे ही नंतर देशामध्ये गेली आणि देशामध्ये सुद्धा आपल्यापेक्षा मोठ्या बाजार समिती आता पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश, राजस्थान इकडे झालेले आपल्या सगळ्यांना दिसतात. पण मूळ कल्पना आपली माननीय यशवंतराव चव्हाण साहेबांची आणि त्या कल्पनेप्रमाणे ही संस्था चालते आणि शेतकऱ्याला मदत करत असते. यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, शेतकी संघ सुद्धा याच कल्पनेतून पुढे आलं. तीर्थरूप दानी भाऊसाहेबांनी स्थापना त्याची केली आणि त्या स्थापनेनंतर शेतकऱ्याला आडत म्हणून कोणी असलं पाहिजे. आडत व्यापारी असतील पण आडत शेतकी संघ आडतेचा व्यवहार करायला लागला. त्यांनी आपला शेतकऱ्याचा माल साठवणूक करायची, गोडाऊनमध्ये ठेवायचं, त्याच्या बदली त्याला काही कर्ज काढता येईल अशी व्यवस्था करायची आणि चांगला भाव आल्यानंतर विकायची. ही व्यवस्था सुद्धा, कारण शेतकऱ्याकडे माल साठवायला जागा नसायची, घरं छोटे असायचे, पाष्टाचे असायचे, त्यांना साठवायचं कुठं, नाही तर तो बाजारात येऊन विकत असायचा. म्हणून शेतकी संघाच्या गोडाऊन्स मध्ये हा माल साठवला जायचा, शेतीचे धान्य असायचे ते साठवले जायचे आणि बरा बाजार आला का ती विकायची व्यवस्था केली जायची. पहा किती सुंदर कल्पना आहे. त्यावेळेस सगळ्या पद्धतीनं पेस्टिसाइड्स म्हणजे जे काही फवारणीचे औषध असतात, पेस्टिसाइड त्याला औषधं आपण म्हणतो, त्याची व्यवस्था, खताची व्यवस्था. त्यावेळेस व्यापारी एवढे नव्हते, मोठे मोठे व्यापारी, धनदांडगे व्यापारी नंतर आलेत. त्या त्याच्या अगोदर ही व्यवस्था शेतकी संघ तुम्हाला खतं देण्याची व्यवस्था करीत होता, औषधं विक्रीची व्यवस्था करीत होता, स्पेअर पार्ट देण्याची व्यवस्था करीत होता, इलेक्ट्रिक इंजिन आलं इंजिन द्यायची व्यवस्था, विक्री विक्रीची व्यवस्था करीत होता, इलेक्ट्रिक मोटर आली मोटर द्यायची विक्रीची व्यवस्था करीत होता. तुम्ही एक गोष्ट कल्पना, आपल्या त्या वडीलधाऱ्यांनी जे काम आपल्याकरता केलं, आपण काय विसरून जायची फार सवय आता. त्या मोबाईलमुळे तर सगळंच विसरायला लागलो आपण. मोबाईलमध्ये डोकं घातलं का पहिलं साफसफाईच होऊन जाते सगळी आणि दुसरंच घुसत डोक्यात. परंतु काय काय केलं होतं आपल्या लोक वडीलधाऱ्यांनी आपल्याकरता, हे पाहिलं पाहिजे, हा इतिहास पाहिला पाहिजे. आणि त्यामधून ही शेतकी संघासारखी व्यवस्था, ह्या बाजार समितीसारखी व्यवस्था ही उभी केली. आज आपण आपली परिस्थिती एकंदर पाहिली तर शेतकी संघ म्हणून ज्यावेळेस विचार आपण करतो त्यावेळेस शेतकी संघाच्या याच्यामध्ये पूर्वी आडत असायची, आपण धान्य नेऊन तिथं शेतकी संघाकडे द्यायचो, मग शेतकी संघ आडत करायचा, तो विकायचा. आता आपण किती धान्य शेतकी संघाकडे देतो, इथं मूळ प्रश्न लक्षात घ्या. त्यांचा तो धंदा कमी झाला, साठवणुकीचा धंदा कमी झाला, पेस्टिसाइडचा धंदा, इतके दुकानं इतके दुकानं आपल्या पोरांनी काढले शेतकऱ्यांच्या, ठीक आहे, आनंद आहे त्याच्यात, परंतु त्यामुळं तो विषय कमी झाला, स्पेअर पार्टचा विषय कमी झाला, इलेक्ट्रिक मोटर विक्रीचा तो कमी झाला. आता राहून राहिले काय, राहून राहिलं एकच तो पेट्रोल पंप आहे. शेतकी संघाच्या उत्पन्नाची एकच बाजू म्हणजे पेट्रोल पंप, त्याला जे मिळेल ते उत्पन्न. त्यामुळे आजची परिस्थिती शेतकी संघ म्हणून मी ज्यावेळेस सांगेल आपल्याला, त्यावेळेस आपण शेतकी संघाच्या मूळ कल्पनेच्या परत बाजूला गेलेलो आहे. आता ते विषय संपलेले आहेत, नवे विषय पुढे आलेले आहेत. आणि पेट्रोल पंपाला सुद्धा खाजगी पेट्रोल पंप आता काही किलोमीटरवर खाजगी पेट्रोल पंप दिसायला लागले. आपला साखर कारखान्याचा एक मोठा पेट्रोल पंप उभा राहिला. बाजार समितीनं आज जाऊन एक पेट्रोल पंप त्यांचा चालू केला. फक्त दूध संघाला मी सांगितलं सुरू करू नका म्हणून दूध संघाने सुरू केला, त्यांना सुद्धा सुरू केला तर त्यांचा चालण्यासारखा आहे, कारण स्वतःची वाहनं त्यांची सुद्धा शंभर दीडशे वाहनं स्वतःचे.
तेवढा धंदा आहे. असं पाहता तो धंदा सुद्धा निम्म्या अर्ध्यावर आलेला आपल्या सगळ्यांना दिसतो. एक वेळ अशी होती की शेतकी संघाचा पेट्रोल पंप याचा विश्वासार्हता, विश्वास एक नंबरचा विश्वास, आणि दुसरं एक नंबरची विक्री हाही व्यवस्था होती, ती सगळं बदललेलं आता दिसतंय. म्हणून आता खरं म्हणजे फेर विचार करण्याची वेळ आलेली आहे. शेतकी संघ त्यांनी काटकसरीना पहिल्यापासून विषय जर पाहिला, बाळासाहेब पाटील गुंजाळ होते, भोरसाहेब होते, शेतकी संघाचा प्रेसिडेंट शब्द आहे तिथं, चेअरमन नाही म्हणते, प्रेसिडेंट. प्रेसिडेंट जो असतो म्हणजे अमेरिकेचा प्रेसिडेंट, तसं इथं शेतकी संघाचा प्रेसिडेंट. तर त्या त्या प्रेसिडेंट पहिल्यापासून पण त्यांची पद्धत अशी की चहाचा कप ना तो सुद्धा एवढा एवढा, इतकी काटकसर पहिल्यापासून खूप काटकसरीनं चालवला, म्हणून आपला शेतकी संघ आतापर्यंत चाललेला आहे. ही वस्तुस्थिती आहे. बाकी तुम्हाला जर विचारलं, मी विचारेल आणि पहा कुणी बी ज्याचा अभ्यास आहे, व्यापारी मंडळी आहे, की महाराष्ट्रात आणखी कोणता पेट्रोल शेतकी संघ चालला असं विचारलं तर उत्तर आता आपलाच चालला असं उत्तर येतं, हे लक्षात ठेवा. मग आता आता एक विचार, एक विषयचा मी तुमच्या पुढे असा मांडणार आहे की यांना काही वेगळा विचार हा करावा लागणार, नाही तर काही पेट्रोल पंपवर किती दिवस भागणार आहे, कर्मचारी आहे, खर्च आहे तो आहेच, मग अशा वेळेस किती दिवस भागणार आहे. तर अशा वेळेस त्यांना एक वेगळा विचार करावा लागणार आहे. सगळ्यात जमिनीची बाजू मोठी, शेतकी संघ म्हटलं तर जागा जी आहे ती आता शहराच्या मध्यावर आल्यासारखी जागा आहे. हिचा उपयोग करून आपल्याला काय करता येईल. मच्छिंद्रना मांडलं ते खरं आहे, म्हणजे तिकडची जागा आहे पण पाव आपल्याच.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर. मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी update? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.